नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला देवघरामध्ये तांब्या भरून पाणी का ठेवतात याविषयीच माहिती सांगणार आहे. माझ्या देवघरामध्ये मी असा छोटासा तांब्या रोज पाण्याने भरून ठेवते. असा पाणी भरून ठेवलेला तांब्या तुम्ही बऱ्याच देवघरामध्ये पाहिला असेल, स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये सुद्धा पाहिलेला असेल. याचंच महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याचबरोबर याचे कोणकोणते फायदे ते पण आता आपण बघू. पूर्वी बघा, ऋषीमुनींच्या हातामध्ये नेहमी कमंडलू असायचे. हे ऋषीमुनी जेव्हा तप करायचे, ध्यानाला बसायचे, साधना करायचे, त्यावेळी पाण्याने भरलेला कमंडलू त्यांच्याजवळ नेहमी असायचा. त्यांची जी काही साधना, मंत्र, तपस्या, त्यातून निघालेली जी ऊर्जा आहे, लहरी, त्या कमंडलूमध्ये त्या उतरायच्या. आणि त्या पाण्यामध्ये इतकं सामर्थ्य असायचं की एखाद्याला ते दुर्धर व्याधीतून बरे करायचे. त्या कमंडलूमधलं अगदी थोडं जरी पाणी त्या व्यक्तीवर शिंपडलं तर ती व्यक्ती त्या आजारातून, त्या व्याधीपासून बरी व्हायची. आणि जर एखाद्याने त्यांच्या तपस्यामध्ये, साधनेमध्ये जर व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जर शिक्षा द्यायची असेल तर तेव्हा ते त्या कमंडलूमधलं थोडं पाणी शिंपडायचे आणि त्या व्यक्तीला शाप द्यायचे. इतकं सामर्थ्य त्या पाण्यामध्ये उतरलेलं असतं. माझ्या देवघरामध्ये सुद्धा मी हा तांब्या असा पाण्याने भरून ठेवलेला आहे. याचं पहिलं कारण असं आहे, आपण रोजची जी देवपूजा करतो म्हणजे देवांना आंघोळ घालतो, त्यानंतर गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं वाहून रोज आपण पूजा करतो, धूप दीप ओवाळतो, आरती करतो, नैवेद्य दाखवतो. नैवेद्य दाखवताना आपण सकाळ संध्याकाळ दोन वेळेला नैवेद्य दाखवतो, म्हणजे देवाला आपण दोन वेळेला जेवू घालतो. जेवणाबरोबर आपण पाणीसुद्धा देतो. आता हे सगळं झालं, पण आपण दिवसभरात किती वेळा पाणी पितो? मग देवांना नको का पाणी? त्यांना नाही का दिवसभर तहान लागत? म्हणून हा तांब्या मी माझ्या देवघरामध्ये असा रोज भरून ठेवते. देवांना पिण्यासाठी पाणी, स्वामी महाराजांसाठी पाणी. आता याचं अजून एक कारण सांगते, म्हणजे आपण त्याला फायदाच म्हणू. आता याचा फायदा असा आहे, आपल्या वास्तूमध्ये सर्वात जास्त ऊर्जा असते ती म्हणजे आपल्या देवघरामध्ये, आणि हीच ऊर्जा ह्या पाण्यामध्ये सुद्धा उतरते. देवघरामध्ये सकारात्मक लहरी असतात, देवतत्व हे जागृत असतं आणि हे पाण्यामध्ये खेचून आणण्याची क्षमता असते. त्यामुळंच या पाण्यामध्ये सकारात्मक लहरी, देवांमधील देवतत्व, ऊर्जा हे या पाण्यामध्ये येत असतं. आपण हे पाणी रोज देवपूजा झाली की बदलायचं असतं. म्हणजे बघा, रोज सकाळी आपण पूजा करतो, आज सकाळी पूजा केल्यानंतर आपण हे पाणी भरून ठेवतो, तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजे चोवीस तास पाणी हे तांब्यामध्ये असतं. म्हणजे हे पाणी तांब्याच्या तांब्यामध्ये चोवीस तास असतं. तांब्याच्या धातूचे गुणसुद्धा त्याच्यामध्ये उतरतात.
बघा, पूर्वी तांब्याच्या हांड्यामध्ये रात्री पाणी भरून ठेवलं जायचं आणि हेच पाणी सकाळी पिलं जायचं. अजूनही काही ठिकाणी असं करतात. मग हे आपल्या देवघरातील पाणी आपण सर्वांनी तीर्थ म्हणून थोडं थोडं सर्वांनी घ्यायचं. घरामध्ये सुद्धा तुम्ही थोडं थोडं ते शिंपडू शकता. शक्यतो हे तीर्थ म्हणूनच घ्यायचं, त्यात देवांचे आशीर्वादसुद्धा असतात. आणि पुन्हा स्वच्छ आणि नवीन पाण्याने हा तांब्या भरून ठेवायचा. आणि लक्षात ठेवा, हे पाणी झाकून ठेवायचं, उघडं कधीच ठेवायचं नाही. मला इतकंच सांगायचं की आपण सुद्धा आपल्या देवघरामध्ये जी काही पूजा पाठ, स्तोत्र, मंत्र, आरती करत असतो, या सगळ्यांचीच ऊर्जा, सामर्थ्य, लहरी या पाण्यामध्ये उतरत असतात. म्हणून प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये असा छोटासा तांब्या पाण्याने भरून रोज जरूर ठेवा. आणि हे पाणी तुम्ही पिऊन बघा, कारण हे देवघरामधलं पाणी हे पाणी राहत नाही, ते तीर्थ असतं. आपल्या माठामधल्या पाण्याची चव आणि ह्या पाण्याची चव खूप वेगळी असते, कारण हे तीर्थ मी रोज घेते म्हणून मला याचा अनुभव आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये असा पाण्याने भरलेला तांब्या रोज ठेवत जा आणि ते तीर्थ घरामध्ये सगळ्यांना देत जा. तुम्हालासुद्धा याचा चांगला अनुभव नक्कीच येईल. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.